नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिलेटच्या रेसिपीमध्ये हिवाळा स्पेशल बाजरीच्या पिठाचे सूप कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर हे सूप चवीला एकदम मस्त लागते, करायला अगदी सोपं आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हे सूप तयार करू शकता. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडेल असं हे सूप तयार होतं. लहान मुलांसाठी सुद्धा असं पौष्टिक सूप तयार करून देतात. बाळंतीण बायकांसाठी सुद्धा हे सूप आवर्जून केलं जातं. हिवाळा स्पेशल हे सूप मी का म्हटलं, कारण हिवाळ्यामध्ये आवर्जून बाजरीचं सेवन केलं जातं. या अगोदर मी तुम्हाला बाजरीचे आप्पे कसे करायचे ते दाखवलेलं आहे. तर हिवाळ्यामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त मिलेटच्या रेसिपीमध्ये बाजरीच्या पिठापासून किंवा बाजरीपासून पदार्थ करून दाखवणार आहे. तर आज आपला हा दुसरा पदार्थ आहे बाजरीचं पौष्टिक सूप. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. हलक्याशा भुकेसाठी तुम्ही हे सूप तयार करून पिऊ शकता किंवा तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर आवर्जून हे सूप तुम्ही पिऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे, हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझे रेसिपी आवडत असतील किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीच्या पिठाचं सूप करण्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे बाजरीचं एकदम बारीक असं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडासा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, एक ते दीड चमचा इथे मी साजूक तूप घेतलेले आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. थोडंसं आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, दोन ते तीन कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, एक हिरवी मिरची उभी कट करून त्याचे नंतर तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण सूप करायला सुरुवात करूया. प्रथम एका कढईमध्ये आपण तूप घालूयात. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, पण तुपामुळे आणखीनच हे सूप पौष्टिक होतं. त्यासाठी इथे मी साधारण दीड चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये सुरुवातीला जिरं घालायचं आहे, नंतर लसूण घालूयात, आलं घालूयात, कढीपत्ता थोडासा कट करून घालूयात, हिरवी मिरची घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एखादा मिनिटभर हे छान परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडासा हिंग घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण बाजरीचं पीठ घालूयात. साधारण दोन ते तीन, तीन चमचे एवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं सूप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. इथे मी साधारण दोन वाट्या सूप करण्यासाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित छान असं थोडंसं करपूस होईपर्यंत तुपावरती भाजून घेऊया. छान खमंग असं हे बाजरीचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. साधारण दोन वाट्या एवढं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल तर यामध्ये हिरवी मिरची न घालता लहान मुलांसाठी म्हणजेच एक वर्षाच्या आतल्या मुलांसाठी हे सूप तयार करून देऊ शकता. याला काही ठिकाणी बाजरीची पेजवणी असं सुद्धा म्हटलं जातं. तर लहान मुलांसाठी आवर्जून हे दिलं जातं आणि हे हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त बाजरीचं सेवन केलं जातं, कारण बाजरी ही उष्ण असते त्यामुळे. आणि जेव्हा बाळंतीण मुली होतात त्यावेळेस सुद्धा हे सूप बनवून दिलं जातं, कारण हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात, ते बाळंतिणीसाठी चांगले असतात, म्हणून हे सूप तयार करून दिलं जातं. तर हे व्यवस्थित आता उकळी यायला लागलेली आहे. एक पाच मिनिटे हे सूप चांगलं शिजवून घेऊयात. एक पाच मिनिटे हे सूप मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही याचा थिकनेस पाहू शकता, एकदम मस्त असा दाटसरपणा आलेला आहे आणि मस्त असा वास सुद्धा खमंग येतोय. एकदम छान असं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. जेव्हा आपण सूप या पिठामध्ये पाणी घालतो आणि त्यावेळेस त्या सूपला उकळी यायची असते, त्यावेळेस असं एकसारखं जोपर्यंत या सूपला उकळी येत नाही असं हलवत राहायचं, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. आणि नंतर पाच मिनिटे छान शिजवून घ्यायचं. मस्त असं सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पौष्टिक असं सूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्त असं पौष्टिक वाफाळतं बाजरीचं पिठाचं सूप तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतंय आणि चवीला एकदम मस्त लागतं. या अगोदर तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचं सूप कसं करायचं ते दाखवलेलं आहे, त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर नाचणीचं आंबील कसं तयार करायचं ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या सूपच्या रेसिपी आहे त्या एकदम पौष्टिक असतात. त्याचबरोबर मी मटकीचं सूप कसं करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे.
तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सूपच्या रेसिपी जेवढ्या आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. त्याचबरोबर आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.